नमस्कार, स्वागत आहे आपल्या नटराज प्रॉपर्टीमध्ये. आज आपल्याकडं सातपाणी येण्याचे पाच प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत. अतिशय चांगल्या अशा लोकेशनवरती नवीन वस्तीमध्ये सातपाणी येण्याचे हे प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत. प्रॉपर्टीचं लोकेशन आहे कळंब रोड. कळंब रोडचा जे रेल्वे फाटक आहे त्याच्या अलीकडे मेन रोडपासून अगदी शंभर फुटाच्या अंतरावरती तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने या प्रॉपर्टीचं लोकेशन दाखवण्यात येत आहे. त्या ठिकाणी रोडपासून अगदी शंभर फूटमध्ये आल्यानंतर तेहतीस फुटाचा शिव रोड आहे. त्या शिवरोडला लागून हे आपले सातपाणी येण्याचे पाच प्लॉट आहेत. या ठिकाणी प्रत्येकी प्लॉटची साईज आहे चाळीस बाय पन्नास. या प्लॉटिंगमधले पाच प्लॉटपैकी दोन रोडचे हे दोन प्लॉट आहेत. अतिशय चांगल्या अशा पद्धतीनं नवीन वस्ती तयार होत आहे. तुम्ही बघू शकता, आसपासचा परिसर अगदी सायलेंट आणि शांत आहे. या ठिकाणी नवीन बांधकाम पण सुरू झालेले आहे. सातपाणी येणे शहरापासून अगदी जवळ, मेन रोड पासून अगदी जवळ असलेले हे प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत. तरी मित्रांनो, या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट तर अगदी क्लिअर आहेत. प्रॉपर्टी समोर वीस फूट रुंदीचा रस्ता हे नवीन झालेला सिमेंट रोड आहे, तुम्ही बघू शकता. मेन रोड पासून मध्ये आलेला रोड हे तेहतीस फुटाचा आहे. अतिशय रोड पासून जवळ असलेले हे प्रॉपर्टीचं लोकेशन कळंब रोडला आहे. या ठिकाणी प्लॉटचा चोवीसशे रुपये पर स्क्वेअर फूटचा रेट काढलेला आहे, जे बैठकीमध्ये कमी जास्त होणार आहे. तुरंत येऊन राहण्यासारखं हे प्रॉपर्टीचं लोकेशन आहे. ज्यांनी कुणाला प्रॉपर्टीचं लोकेशन पाहायचं असेल किंवा अधिक माहिती घ्यायची असेल तरी मित्रांनो, खाली दिलेल्या नंबरवरती त्वरित कॉल करावा. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.